उरणमध्ये ठाकरे गटाला खिंडार, गणेश पाटील यांचा कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये जाहीर प्रवेश. उरणमध्ये शिवसेना ठाकरे गटाला मोठे खिंडार पडले असून उपशहर प्रमुख गणेश पाटील यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. आमदार महेश बालदी यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश करण्यात आला असून बालदींकडून गणेश पाटील यांचे भाजपमध्ये जोरदार स्वागत करण्यात आले. शिवसेना ठाकरे गटाचे माजी उपशहर प्रमुख गणेश पाटील यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह भाजपात जाहीर पक्षप्रवेश केला. प्रवेशकर्त्यांचे आमदार महेश बालदी, जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी आदींनी जोरदार स्वागत केले. यावेळी भाजपा महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य रवी भोईर, उरण तालुका अध्यक्ष प्रसाद भोईर, शहराध्यक्ष कौशिक शहा, तालुका ग्रामीण अध्यक्ष धनेश गावंड यांच्या प्रमुख उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केल्याने भाजपला संघटनात्मक बळकटी मिळाली आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.